नमस्कार मैत्रिणींनो, Vira फॅशन डिझायनरमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं 28 इंच Katori ब्लाऊजची पेपर कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी मेजरमेंट स्क्रीनवर दाखवलेलं आहे. मी पेपर घेतलेला आहे, तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्याच्यासाठी शोल्डर घेत आहे 4.5 इंच. लहान साईज असल्यामुळे आपल्याला शोल्डर हे 4.5 इंच घ्यायचं आहे आणि मुंडा हा 5 इंच. 28चा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे, तो आहे 7 इंच. छाती आपल्याला घ्यायची आहे 7 इंच. त्याच्यामध्ये मी 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेत आहे. प्रत्येक वेळेसारखं आपल्याला आता शोल्डर आणि मुंडा दोन्हीही अर्धा अर्धा इंच किंवा पाव इंच इतकं डाऊन करून घ्यायचं आहे. डाऊन केलेल्या मुंढ्यापासून आपल्याला 1 इंच आणि 1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. बॅक साईडचा मुंडा आणि फ्रंट साईडचा दोघंही मुंड्याचे शेप आपल्याला इथं देऊन घ्यायचे आहेत. आपल्याला दोघंही बाजूंची कटिंग ही आता बरोबरच करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला गळा हा बॅक साईड ही वेगळी कटिंग करून घ्यायची आहे. अर्धा इंच मुंडा हा डाऊन करून घेतलेला आहे. उंची घेतलेली आहे 14 इंच, तयार उंची आहे 13 इंच. त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 14 इंचावर 2 खुणा करून रेष ओढून घेत आहे. कमर आहे 24 इंच, त्याचा चौथा भाग घेतलेला आहे 6 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला गळा घ्यायचा आहे. गळा घ्यायचा आहे 1.75 इंच, 2 इंचाला 2 पॉईंट कमी. पुढच्या गळ्याची खोली घ्यायची आहे 7 इंच. त्या आधी आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि आपण त्या बॉक्समध्ये 1 इंचावर पॉईंट देऊन किंवा मग अर्धा इंचावर पॉईंट देऊन गळा मोजून घ्यायचा आहे. हा 1 इंचावर दिला तर त्याचा असा आकार येतो आणि अर्ध्या इंचावर दिला तर थोडा राऊंड शेप वेगळा येतो. आपल्या आवडीनुसार आपण कोणताही देऊ शकतो. इथं डाऊन केलेलं शोल्डर मुंडा हा बरोबर आखून घ्यायचा आहे. फिटिंग ही खूप छान बसते म्हणून अर्धा इंचापेक्षा थोडं वर डाऊन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टीसाठी 2.5 इंच इतकं मोजून घ्यायचं आहे अंतर.
दोघंही बाजूंना 2.5 इंच इतकं मोजून घ्यायचं आहे आणि पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच क्रॉस पट्टी, इथं आपल्याला 0.75 इंच इतकं वरती क्रॉस पट्टी ही वरती उचलून घ्यायची आहे आणि 1.75 इंच पुढे रेष ओढून पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि तिरकस रेष ओढून आपल्याला क्रॉस पट्टी ही तयार करून घ्यायची आहे. Katori घेतली मी 4.5 इंचाची, लहान माप असल्यामुळे आपल्याला Katori ही 4.5 इंचाचीच लागणार आहे. पहिला मुंडाचा शेपपासून आपल्याला 2.5 इंचावर आणि गळ्यापासून आपल्याला 1 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि त्या खुणा आपल्याला पट्टीने एकत्र मिळवून घ्यायच्या आहेत आणि कटोरीला आपल्याला थोडा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला बेल्ट हा नाही, आधी आपल्याला कटोरीचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. Katori आहे 4.5 इंचाची, त्याच्यासाठी कटोरीचा मध्य सेंटर येणार 2.2 इंच आणि 2 पॉईंट. मध्ये सेंटर काढून आपल्याला 1 इंच वरती रेष ओढून घ्यायची आहे. इथं आपल्याला बेल्ट हा अर्धा इंच लगेच वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे कपड्यावर कटिंग करताना डायरेक्ट कटिंग करायचं राहील. काही वेळेला लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट पेपरवरती कटिंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायची आहे आणि दोघीही भाग वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. बॅक साईड आणि फ्रंट साईड हे लगेच वेगळे करून घ्यायचे आहेत. वेगळे वेगळे झाल्यानंतर आपल्याला फ्रंट साईडची नंतर कटिंग करायची आहे. फ्रंट साईडसाठी आपण अर्धा इंच बेल्टसाठी वाढवलेला आहे, ते आपल्याला बॅक साईडमधून कटिंग करायची आहे. इथं आपण बेल्टसाठी अर्धा इंच वाढवलेलं होतं, ते इथं आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. जर कटिंग केली नाही तर मागच्या आणि पुढचा भाग दोन्हीही शिलाईच्या वेळेला कमी जास्त होतील. टक्स काढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटर 4.5 इंचाचा मी टक्स घेतलेला आहे आणि 1 इंचावर 2 खुणा करून मी हा टक्स जोडून घेत आहे. गळा घ्यायचा आहे मागचा 9.5 इंच, त्याचा बॉक्स बनवून आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, साधा गोल गळा.
त्याची कटिंग करून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, बॅक साईडची कटिंग फ्रंट साईडची कटिंग करत असताना आपण मुंड्याला शेप दिलेला आहे तो आपल्याला बरोबर लक्षात ठेवून त्याची कटिंग करून घ्यायची आहे. फ्रंट साईडची आणि बॅक साईडची आपण बरोबरच मुंड्याला शेप दिलेले आहेत म्हणून ते बरोबर लक्षात ठेवून कटिंग करून घ्यायची आहे. कटोरी, योगपट्टी आणि क्रॉसपट्टी ही आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. क्रॉसपट्टी आणि योगपट्टी याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन काहीच ॲड करायची गरज नाही. इथं आपल्याला बाहीची कटिंग आणि कटोरी ही वाढवायची आहे. आधी आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी योगपट्टी मोजून घेतलेली आहे. बाही आहे 3 इंचाची, त्याच्यामध्ये मी 1 इंच ॲड करून 4 इंचावर 2 खुणा करून मी बॉक्स तयार करून घेत आहे. बाहीचा योगपट्टीचा तिरका मुंडा हा 6.5 इंच आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 1.5 इंच इतकं ॲड करून घेतलं. 1 इंच आणि 1.5 इंचावर आपल्याला बंद बाजूकडे 2 खुणा करून घ्यायचे आहेत. कॅप हाईट घेतली मी 2 इंच, 3 इंचाची बाही आहे. पुढे 1.5 इंच ही वाढवून घेतलं आणि बाहीचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. दंडघेर मोजून घ्यायचा आहे. 5 इंचाला 2 पॉईंट कमी आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. बाहीची आपल्याला कटिंग करून मध्ये सेंटरला कट मारून घ्यायचा आहे. बाहीची बरोबर कटिंग करून घ्यायची आहे. ही बाही आपली आता रेडी झालेली आहे. आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपली छोटी कटोरी ही पूर्ण दुसऱ्या कागदावर कॉपी करून घ्यायची आहे. मी पूर्ण जशीच्या तशी कॉपी करून घेतलेली आहे. आता आपल्याला पट्टीने दोघंही बाजूंना 2 रेषा ओढून घ्यायच्या आहेत कटोरी वाढवण्यासाठी. मध्ये सेंटरलाही आपल्याला खाली सरळ रेष ओढून घ्यायची आहे.
अशा तिघही बाजूंनी रेषा ओढून वरती पाव इंच आणि हायहुकच्या पट्टीच्या साईडला पाव इंच इतकं वाढवून घ्यायचं आहे. दोघंही बाजूंना आपल्याला सव्वा सव्वा इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. खालच्या साईडला टक्ससाठी आपल्याला 1.5 इंच आणि वरती 1 इंच असा हा 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. सर्व पॉईंट आपण हे मिळवून घ्यायचे आहेत. पॉईंट हे बरोबर असे मिळवून घ्यायचे आहेत. इथं आपण अजिबात वाढवायचं नाही, फक्त शिलाईसाठी घ्यायचं आहे. खाली तिरकस करून घ्यायचं आहे. आता ही आपली गोल कटोरी रेडी झालेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. टक्स हा किती अंतरावर घ्यायचा आपल्याला आता कटोरीचा आधी कटोरीची कटिंग करून गोल भागावरच्या बाजूला जोडून वाकवून घ्यायचा आहे आणि पुढे पाव इंच इतकं अंतर सोडायचं आहे. सुटत नसेल तर स्वतःहून सोडायचं आहे आणि गोल बाजूलाही आपल्याला पाव इंच इतकं अंतर सोडायचं आहे. कटोरीचा मध्ये सेंटर आपण काढलेला आहे. तिथं आपण कटोरी 4.5 इंचाची आहे तर आपल्याला 2 इंच आणि पुढे 2 पॉईंट इतक्या अंतरावर खून करून घ्यायची आहे. पुढे बरोबर 1.25 इंच इतकं अंतर टक्ससाठी उरतं. उभा टक्सचा अंतर घेतलं मी 2.5 इंच आणि आडवा घेतलेला आहे 1.25 इंच. ते आपल्याला बरोबर मोडून घ्यायचं आहे. बघा किती छान अशी कटोरी तयार झाली. ही आपली 28 इंच कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग तयार झालेली आहे. अगदी छान आणि सोपी पद्धत आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.